हालसिद्धनाथ संघाला 2.66 लाखांचा नफा, अध्यक्ष परशुराम थोरात यांनी दिली माहिती. नणदी येथील संस्थेची 14वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. कर्मचारी वर्गाच्या प्रामाणिकपणामुळे संस्थेचे पारदर्शक व्यवहार होत आहेत. आर्थिक वर्षात 2.66 लाखाचा निव्वळ नफा मिळवला असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष परशुराम उर्फ संपतराव थोरात यांनी दिली. संस्थेच्या 14व्या वार्षिक सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यदर्शी सुप्रिया सुळे यांनी अहवाल वाचन करताना 286 सभासद, 1,82,000 भागभांडवल, 2,00,089 कोटी ठेवी, 2 कोटी 89 लाख ठेवी, 12.24 लाख राखीव निधी, 1010 कोटी गुंतवणूक, 1.69 कोटी कर्ज वितरण, 2.66 लाखाचा नफा, सभासदांना 10% लाभांश देणार असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, गुरुदत्त शुगरचे संचालक बाळासाहेब पाटील यांनी नियमबाह्य व्यवहार टाळावेत, टीकाकारांकडे दुर्लक्ष करावं व सर्व कागदोपत्रांची पूर्तता करून कर्ज वितरण करावं असं सांगितलं. चिरंजीत उर्फ चौलराजे निंबाळकर, नंदीकर सरकार, सरस्वती महिला पतसंस्थेचे मुख्य कार्यदर्शी राजेंद्र पाटील यांनी सभासद हे मालक तर संचालक रक्षक असतात, जामीनदारांनी आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडावी असं सांगितलं. यावेळी संजय खिराई, विश्वनाथ उर्फ धनाजी पाटील, राजू मुल्ला यांनी मनोगत व्यक्त केली. सभेस शिवाजी शिंदे, उपाध्यक्ष अण्णा चेंडगे, मारुती हवालदार. सभेत बोलत असताना संस्थापक अध्यक्ष परशुराम उर्फ संपतराव थोरात, अण्णाप्पा रवळुकेदारी, विजय शहा, बंडू नायकवडी, अभि धर्मोजे, अण्णाप्पा रवळुकेदारी, पिंटू मगदूम, आबासाहेब काटे, नारायण गवंडी, पंचायत सेक्रेटरी कांबळे, कांतेश नाईक, केंचप्पा पुजारी यांच्यासह नणदी येथील ग्रामपंचायतीचे आजी माजी अध्यक्ष, सदस्य, परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र ठोंबरे यांनी केलं तर आभार संचालक SB Naik यांनी मानले.